हा पण आहे की प्रदूषणमुक्त ते पण काय असेल ते त्यांनी कोल्हापुरी कलानगरी आणि क्रीडानगरी म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात ओळखली जाते. छत्रपती शाहू महाराजांच्या पुनीत स्पर्शानं पावन झालेल्या भूमीमध्ये आम्ही जन्मलो आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आम्हाला आमची कारकीर्द घडवण्याची संधी मिळाली, याबद्दल आम्हाला खूप अभिमान वाटतो. आम्ही आमच्या कोल्हापूरचं नाव, संपूर्ण महाराष्ट्राचं नाव आणि भारत देशाचं नाव याच्यानंतर प्रत्येक राज्यामध्ये, प्रत्येक देशामध्ये असंच उज्ज्वल करत राहणार आहे. मी महाराष्ट्र कारागृह पोलीस सेवेत कार्यरत आहे आणि K2K 2013 Kashmir ते कन्याकुमारी ही सायकल रॅली 6 डिसेंबर 2013पासून काश्मीर श्रीनगरच्या लाल चौकातून पहाटे 5:30 वाजता सुरू करण्यात आलेली आहे. तर आत्तापर्यंत 2800 किलोमीटरचा प्रवास 14 दिवसात पूर्ण करून आम्ही कोल्हापूर पर्यंत पोहोचलेलो आहोत. यानंतर आम्हाला कोल्हापूर, फोंडाघाट, गोवा, गोवा, कारवार, कर्नाटक या मार्गे आम्ही पुढं हा प्रवास चालू ठेवणार आहे. तर हा आमचा 35 दिवसाचा टार्गेट आहे. तरी हा प्रवास आम्ही आमच्या सायकल मारणं रोजच्या 250 ते 250 किलोमीटरच्या सायकल मारायच्या ह्याच्या मारतो आहे आम्ही दिवसाला. तर यामुळं आम्ही हे सगळं टार्गेट 26 ते 27 दिवसामध्ये पूर्ण करू शकेल असं आम्हाला वाटतं आहे आणि नक्की आम्ही ते पूर्ण करणार आहे. आमच्या याचबरोबर आम्ही सर्वांना पर्यावरणाचा संदेश देत आलेलो आहोत की सायकल चालवा, प्रदूषण टाळा, सायकल चालवायचे किती फायदे आहेत हे लोकांना आजपर्यंत सांगत आलेलो आहोत. स्वामी विवेकानंद शतकोत्तर जयंती सोहळा सध्या चालू आहे. तर महाराष्ट्रातून, भारतातून, भारताबाहेरून अनेक लोक सायकलनं, मोटरसायकलनं पायी प्रवास करत कन्याकुमारीपर्यंत जात आहेत. तर आम्ही असा प्रयास केला की यानिमित्त आम्ही भारताच्या त्या टोकापासून ते या टोकापर्यंत K2K 2013 या नावाची रॅली करावी. यासाठी आम्हाला बऱ्याच लोकांनी मदत केली. प्रमुखतः आमच्या कारागृह विभागाच्या माननीय कारागृह महानिरीक्षक माननीय मीरा बोरवणकर उपमहानिरीक्षक माननीय स्वाती साठे मॅडम आणि कोल्हापूर जिल्ह्यातील बरेचसे लोक, महाराष्ट्रातील अनेक लोक, सेवा संस्था यांनी आम्हाला मदत केलेली आहे. त्यांच्या या सगळ्यांच्या सहकार्यामुळे आम्ही ही रॅली व्यवस्थितपणे पार पडतो आहे. याबद्दल सर्वांचे आम्ही धन्यवाद व्यक्त करतो. आमच्या सुरक्षेचे हमी म्हणजे आमचे दोघांचे वैयक्तिक विमे उतरलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्हाला आर्मीचं एक Integrated Sports Science and Research Centre Association Pune ही आर्मीची संस्था आहे, जी खेळाडूंसाठी आंतरराष्ट्रीय लेवलच्या आणि ऑलिम्पिक लेवलच्या खेळाडूसाठी संस्था ही काम करते. तर मी कोल्हापूर जिल्ह्यातला एक चांगला खेळाडू असल्यामुळं ती संस्था मलाही प्रामुख्याने खूप चांगली मदत करते. बऱ्याचदा ते प्रत्येक स्पर्धेच्या वेळी स्पॉन्सरशिप त्यासाठी मदत करते. आपले सगळं संपूर्ण मेडिकल जे काही फिटनेस वगैरे आहे त्यासाठी पण आपल्याला मदत करते. आणि दुसरी गोष्ट, त्याचबरोबर आम्हाला कोल्हापुरातून म्हणजे कोरगावकर ट्रस्ट, चकोते बेकरी, दत्त देवस्थान नरसिंहवाडी संस्थान आणि परत चोरडिया ट्रस्ट जयसिंगपूर आणि राजेंद्र यड्रावकर, आप्पासाहेब प्रभू सारे पाटील साहेब, गोकुळ दुधाचे बाबूराव पाटील साहेब, दिलीप बाबूराव पाटील साहेब यांच्याकडून आम्हाला बरंचसं मार्गदर्शन आणि सहकार्य लाभलेलं आहे. बऱ्याच लोकांनी आम्हाला वाटेमध्ये थांबून सहकार्य, मदत, आर्थिक मदत वगैरे केलेली आहे. रोजचा प्रवास आमचा सकाळी 6 वाजल्यापासून संध्याकाळी 7 वाजेपर्यंत असतो आणि दुपारी 1 तास आम्ही सुट्टी घेतो. जेवणाशिवाय काय काय वेळेला पोलीस स्टेशनमध्ये लोकं करतात, ज्या ठिकाणी आर्मी आहे ती आर्मीचे लोकं करतात. नसेल तर आम्ही आमच्या पदरच्या पैशानं जिथं उपलब्ध होईल वाटेमध्ये तिथं धाब्यावरती, चांगल्या हॉटेलमध्ये वगैरे करतो. आमचं 35 दिवसाचं टार्गेट आहे, पण आम्ही आता ज्या स्पीडनं आम्ही इथंपर्यंत आलेलो आहोत, 14 दिवसात 2800 किलोमीटर आलेलो आहोत, तर आता एक 7 ते 8 दिवसात बाकीचा प्रवास पूर्ण करून आम्ही टोटल आमचं ही जी रॅली आहे ती 26 ते 27 दिवसात आम्ही पूर्ण करणार.
मी तर सायकल राष्ट्रीय माझे गुरु सुरेश कांबळेकर यांनीच मला ट्रेनिंग देतात सायकलिंगची. ह्याच्यानंतर सायकल यांनीच मला शिकवले, सगळं हे केले, भरपूर हे प्रॅक्टिस केले मी त्यांच्यासाठी, त्यांच्यामुळे मी त्यात हे केलं.